हरिओम. प्रात्यक्षिक घेणार आहोत थोडंसं प्राथमिक स्वरूपाचं. पर आपण ग्राउंडिंग याबाबत चर्चा केली, ग्राउंडिंग झिरो व्होल्टेज थेरपी, ते आता कसं आपल्यावर काम करते. तर झिरो व्होल्टेज थेरपीमध्ये आपण एक शब्द वापरला होता, फ्री रॅडिकल्स. आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात. आता सर्वसाधारण उदाहरण आपण काय पाहिलं आहे की समजा आता हा हॉल आहे किंवा आपलं घर आहे, तर आपण काय करतो, दररोज स्वच्छता वगैरे करतो, सगळं साफसफाई करतो, आपण म्हणतो स्वच्छ झालं. पण एक वर्षांनी किंवा दोन वर्षांनी तुम्ही पाहिलं तर समजा एखादं कपाट हलवलं किंवा फ्रीज हरवला हलवला तर त्याच्या खाली आपल्याला धूळ जाळी दिसते. आणि काही समजा एक दोन तीन वर्ष नाही आलो तर त्याचा वास पण यायला लागतो. आता सेम टू सेम परिस्थिती आपल्याकडे असते अशीच, किंवा आपण दररोज दात घासतो वगैरे, सगळं क्लिनिंग, आंघोळ पाणी वगैरे सगळं करतो, आपण म्हणतो स्वच्छ झालं. पण आपल्या शरीरामध्ये असे काही फ्री रॅडिकल असतात की ते आपल्या शरीरामध्ये काय करतात, साठून राहतात. आता ते कसे साठतात? फ्री रॅडिकल्स म्हणजे काय, तर शरीरामध्ये असे काही अणुरेणूचे सूक्ष्म कण असतात की शरीर आपण ज्या खाणे पिणे किंवा बाह्य हालचाली किंवा वेगवेगळे बाहेरचं व्हायरल म्हणा किंवा अशा बाहेरच्या संपर्कात आपण आहे ना, आपलं जीवन हे बाहेर बाह्य जगाशी संपर्कात ना, अंतर्ग अंतर्गत पण रचना चालू आहे, चयापचयाच्या क्रिया. आता ह्या चयापचयाच्या क्रिया करत असताना त्याच्यामध्ये काही सूक्ष्म अणुकण, फ्री रॅडिकल्स किंवा मॉलिक्युल्स असं म्हणतात, मॉलिक्युल, तर त्याच्यातले इलेक्ट्रॉन संपलं जातं आणि ते अस्थिर होतात, म्हणजे हालायला लागतात. आणि त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते काय करतात, चांगल्या पेशीमध्ये इलेक्ट्रॉन काढून घेतात आणि आपली संख्या वाढवतात. आणि ही संख्या वाढवली, आता हे कुठं असतात शरीरामध्ये, जिथं त्यांना जॉईंट म्हणा कुठंही फिरत असतात, हे हार्टमध्ये किंवा कुठेही असू शकतात हे. त्यांची संख्या जर वाढली आपली फ्री रॅडिकलची तर आपल्याला काय दुखणी होतात पहा, की सर्वसाधारण त्वचा लवकर वयस्कर दिसते, कॅन्सर, हृदयविकार, डायबिटीज, ह्युम्युनिटी पॉवर कमी होणे, मेंदूची कार्यक्षमता कमी होणे, विसरभोळेपणा, सांधेदुखी, इन्फ्लेमेशन, शरीरामध्ये इन्फ्लेमेशन जास्त तयार होतं, म्हणजे सूज दाह तयार होतं आणि हार्मोन्स खराब होतात, हे हार्मोन्स इनबॅलन्स होतात. आता हे तयार होण्याचं प्रमुख कारण काय काय पहा, प्रदूषण, सिगारेट, तंबाखू, तळलेले पदार्थ, तेलकट पदार्थ, अति प्रखर सूर्यप्रकाशात राहणे, अतिप्रखर, त्यानंतर अतिरिक्त ओव्हर एक्झर्शन म्हणजे जरुरीपेक्षा जास्त एक्झर्शनसुद्धा चुकीचं आहे, केमिकल्स, कीटकनाशक द्रव्य आपण वापरली जातात शेतात वगैरे, त्याचा वास म्हणा किंवा काही शरीरामध्ये आपण पेस्टिसाईड घेतो, त्याचप्रमाणे झोपेचं प्रमाणसुद्धा अल्प, म्हणजे कमीत कमी जागरण जास्त राहणे, प्रदूषण, ताण तणाव, फास्ट फूडचा हल्लीचा जमाना आलेला आहे, तर याच्यामध्ये हे फ्री रॅडिकल्स तयार होतात. म्हणजे आपल्याला खाण्यापिणे किंवा जीवनशैली आपली जी बदलली आहे त्याच्यामुळं शरीरामध्ये व्होल्टेज वाढते. कमी करण्याचं काय साधन आहे? तर कमी करण्यासाठी प्रथम फळं. फळामध्ये प्रमुख गोष्टी कुठल्या आहेत? आवळा, डाळिंब, स्ट्रॉबेरी, सफरचंद आणि द्राक्षे काळी हे चार पाच जे महत्त्वाचे आहेत. बाकीचे पदार्थांनी होतं पण हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचं. पालेभाज्यामध्ये पालक, मेथी आणि ब्रोकोली. ब्रोकोली माहीत आहे? हां, म्हणजे आपले खरं ते फ्लॉवरच आहे पण ते तिकडचं ब्रोकोली आहे, थोडं हिरवटसर पण असतो. त्यानंतर धान्यामध्ये मसाले. आता शरीरामध्ये वाढणारे इन्फ्लेमेशन, जे सूज, दाह, पाय सुजतात बघा कोणाचे, जॉईंट्सला जे हात जरी लावला आपण तरी दुखतं इथं, इतकं इन्फ्लेमेशन वाढलेलं असतं. तर हे कमी करण्याचं मेन साधन काय आहे? तर मसाल्यामध्ये हळद आणि काळी मिरी याचं एकत्र मिश्रण करून सकाळी आपण प्यायचं की ते आपल्या शरीरामध्ये इन्फ्लेमेशन कमी होतं. त्यानंतर ज्येष्ठमध्ये एक दालचिनी आणि तुळस याचा काढा, तर हे सुद्धा शरीरामध्ये अतिशय महत्त्वाचं कारण आहे की आपल्या शरीरामधलं इन्फ्लेमेशन कमी करण्याचं. त्यानंतर नट्स म्हणजे फ्रूट, ड्रायफ्रूट्समध्ये काय आहेत? तर बदाम, अक्रोड, फ्लॅक्सी फ्लॅक फ्लॅक्सीड म्हणजे काय? जवस, जवसाचं बी, ओमेगा थ्री नावाचं त्याच्यामध्ये तेल असतं, आणि सूर्यफल बिया. ह्या नट्समध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे की त्याने आपल्या शरीरामधले सूज, दाह, इन्फ्लेमेशन आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा कमी होतात. आता हे कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपण पहिला पाहिलं की ग्राउंडिंग, की तुम्ही जमिनीच्या संपर्कात या. आता जमिनीच्या संपर्कात आल्यानंतर काय होतं की आता आपली हीट वाढली की पॉझिटिव्ह म्हणजे फ्री रॅडिकल हे पॉझिटिव्ह चार्ज असतात, जशी हीट वाढेल तसं त्यांचं पॉझिटिव्ह चार्ज असतं, आणि जमिनीच्या संपर्कात आले की आपण निगेटिव्ह म्हणजे झिरो व्होल्टेज होतं आपलं. तर आपण जमिनीला पाय ठेवला किंवा जमिनीच्या संपर्कात आल्यानंतर आपल्या जमिनीमधले इलेक्ट्रॉन हे आपल्या शरीरामध्ये शिरतात आणि ते काय करतात, ह्या फ्री रॅडिकलला बॅलन्स करतात, म्हणजे त्याचं न्यूट्रल करतात आणि त्यामुळे त्यांची संख्या वाढत देत नाही. आता उदाहरण घ्यायचं झालं की अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे की आंब्याची आडी आपण पिकत ठेवली आणि त्यात एखादा आंबा नासला असेल, नासका असेल तर तो सगळ्या आडीला नासवतो, बरोबर आहे का? सेम टू सेम तसंच फ्री रॅडिकलचं काम आहे की त्यांच्या जर संख्या वाढली तर आपल्या शरीरामध्ये सूज, दाह सगळीकडे हे तयारच होतं. अगदी आता पेशंट काय काय येतात, नुसता हात लावला तरी दुखतं, इतकं इन्फ्लेमेशन वाढलेलं असतं.
तर जेव्हा आपण जमिनीच्या संपर्कात येतो, अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे की त्यावेळी आपले फ्री रॅडिकल्स कमी होतात, तर सूज कमी होते, वेदना कमी होतात, स्टिफनेसपणा कमी होतो, तर ते हिलिंग फास्ट होते. म्हणजे आपण जमिनीच्या संपर्कात हिलिंग मात्र फास्ट होतं, म्हणजे बरे होण्याची क्रिया फास्ट होते, ऊर्जा मिळते, थकवा कमी होतो आणि शरीर हलकं होतं. आता याचं कमी होण्याचं कारण कसे कसे आहेत बघा. जमिनीमधील निगेटिव्ह चार्ज शरीरामध्ये जातो, पहिली गोष्ट म्हणजे जे झिरो व्होल्टेज आहे तो चार्ज इलेक्ट्रॉन आपल्या शरीरामध्ये जातो. जमिनीमध्ये घेतलेले इलेक्ट्रॉन अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. पॉझिटिव्ह चार्ज शरीरातला तो निगेटिव्ह होतो, पेशींचे नुकसान थांबते, सूज, वेदना, थकवा कमी होतात. आता वेळ, आता हे जमिनीच्या संपर्कात किती वेळ राहावं? वेळ कशी, पाच मिनटं. पाच मिनटं तुम्ही थांबला तर प्रथम पॉझिटिव्ह चार्ज तयार होतो, म्हणजे सगळं जे निगेटिव्ह ते तयार होतं. पंधरा ते वीस मिनटं थांबला तर आपल्या शरीरातले जे फ्री रॅडिकल्स आहेत फ्री रॅडिकल्स आहेत ते काय होतात, न्यूट्रल होतात. दोन तीन दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला त्याचा इफेक्ट जाणवायला लागतो, झोप सुधारणे, बाकीच्या गोष्टी, हलकेपणा जाणवणे. त्यानंतर सात दिवसामध्ये सूज, वेदना कमी होतात, म्हणजे हे कंटिन्यू आपण सात दिवस केल्यानंतर आपल्या सूज, वेदना कमी होतात. आणि चारशे चार ते सहा आठवड्यामध्ये आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढून आपल्याला त्याचा फायदा होतो. म्हणजे असे आता हे टायमिंग एक जनरल दिलेलं आहे, तर आपल्याला मातीपासून दूर होण्याचं काही कारण आहे का? काहीच कारण नाही. तुम्ही डेली अर्धा तास आपल्या मातीमध्ये थांबणं महत्त्वाचं आहे. आणि ही पद्धत जी आहे मातीमध्ये थांबण्याची ती कशी आहे, फ्री आहे, नो साईड इफेक्ट. लक्षात आलं, याच्यामध्ये कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. आणि फ्री आहे आणि फुकटात आहे. फक्त काय करायला पाहिजे, तुम्ही जमिनीच्या संपर्कात आलेला पाहिजे. शरीराचा बायो इलेक्ट्रॉनिक प्रमाणे रिसेट होतात, म्हणजे प्रणाली जी आहे बायो इलेक्ट्रॉनिक प्रणाली ही काय होते, ठीक होते. नर्व सिग्नल स्थिर होतात, शरीरातले सगळे नर्व न्यूरॉन स्थिर होतात. मेंदूचा ई ई जी शांत होतो. ई ई जी म्हणजे काय, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिसिटी जी आपल्या शरीरामध्ये ती शांत होते. हृदयाचा electronic rhythm E C G स्थिर होतो, म्हणजे हृदयाचं जे पंपिंगचं जे काम आहे जे ते काय होतं, नियमितपणे होतं. कार्टिसल हे निगेटिव्ह हे आहे, काय होतं, हार्मोन्स आहे, ते शरीरातनं कमी होतं. त्यानंतर पूर्ण शरीराची सिस्टीम काय होते, रिसेट होते. रक्त पातळ होतं, हे अतिशय महत्त्वाचं आहे की ज्यांचं ब्लड हे आहे काय कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढले ते प्रमाणसुद्धा कमी व्हायला सुरुवात होतं. ब्लड सर्क्युलेन्स सुधारतं, इलेक्ट्रॉन गेले की ब्लड सर्क्युलन्स सुधारतं.
त्यानंतर हृदयाचं पंपिंगची जी गती आहे, आता तुम्ही उभा राहिला एक दोन तीन तास उभा राहिला तर तुम्हाला चक्कर आल्यासारखं होतं का? तर ग्रॅव्हिटीमुळे रक्त खाली फेकलं जातं आणि जेव्हा तुम्ही खाली बसता किंवा झोपता तेव्हा एकदम रिलॅक्स वाटतं का? की पंपिंगची ग्रॅव्हिटीनुसार हृदयावरचा ताण निघून जातो, बी पी नॉर्मल होतो, डायबिटीस हार्ट रोगामध्ये त्याचा फायदा होतो, सूज कमी होते, दाह कमी होते आणि मेंटल स्ट्रेससुद्धा कमी होतो. म्हणजे इतके फायदे ह्याच्यामध्ये आहेत. तर लक्षात आलं का फ्री रॅडिकल म्हणजे काय हे लक्षात आलं? फ्री रॅडिकल हा इंग्लिश शब्द आहे, पण आपण त्याच्या त्याच्यातून काय केलेलं की फ्री रॅडिकल्स म्हणजे काय की शरीरामध्ये जे चयापचयाच्या क्रियेमुळे तयार होणारे जे काही कन्स आहेत की ते शरीरातनं बाहेर टाकावेत, पण त्यातले इलेक्ट्रॉन संपल्यामुळं, हे ज्या चयापचयाच्या क्रियेमुळे इलेक्ट्रॉन संपल्यामुळे हे अस्थिर असतात, हालत असतात आणि ते कुठंतरी जाऊन थांबतात आणि त्यांचा एकच उद्देश असतो की आपली संख्या वाढवायची. मग ते चांगल्या पेशीमधलं काय करतात, इलेक्ट्रॉन ओढून घेतात आणि चांगल्या पेशी बाद झाल्या की आपली संख्या ह्यांनी वाढवली की काय होतं, शरीरामध्ये सूज, दाह ह्या व्याधी तयार होतात. लक्षात आलं? तर फ्री रॅडिकलचा अर्थ लक्षात आलं काय येते. आता आपण प्रात्यक्षिक पाहूया की आपल्याला थोडंसं इथं प्रात्यक्षिक करता येईल की नक्की काय घटना घडते ते. शरीराचं टेम्परेचर वाढणे याचा अर्थ असेलिकता वाढणे आपली, हे पण आहे असेलिकता. याच्यामध्ये तेलकट, तिखट, अति मीठ खाणे किंवा बाहेरचे पदार्थ खाणे, जीवनशैलीमधले बदल, त्यानंतर सतत उन्हात काम करणे, अति ओव्हर्शन, एक्झर्शन, ह्या म्हणजे प्रमाणात राहावे हे याचं महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, लक्षात आलं? जवळपणे आता कारण हे आपल्याला व्होल्टेज दाखवायचं आहे.
ते दाखवायचे पुढे पुढे मल्टीमीटर मधलं.
या आता पुढं. आता हे दोन वर मी लावलंय आणि हे तुमचं माझ्या श इलेक्ट्रिसिटीचं व्होल्टेज वीस दिसतंय बघा. हम्म? आता इथंच थांबा. आता काय झालं, मी जमिनीवर गेलो, हे बघा जरा झेलो, जमिनी कुठे गेलंय लक्षात आलं का? हां, हम्म? आता काय झालं की हे मी ह्याच्या मॅटवर आलोय, हे व्होल्टेज वाढलं, हे धरा हातात तुमच्या आता, हां धरलं का? आता हे व्होल्टेज काय झालं, इथं इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक आता मी जसं जवळ जाईल तसं तसं ते वाढत चाललंय बघा.
हो.
वाढलं का? वाढलं का? हम्म वाढलं ना? आता ह्याच्यामध्ये ते वीसच्या पुढं पण जातं ते. दुसरं आहे बघा, किती झालं ते, एक पॉईंट ऐंशी झालं.
ऐंशी.
हां, आलं का? आता हात काढला की कमी होईल.
हं? आता हात लावला, आता पुढं बघा, आता मी ह्याच्या संपर्कात काम करतोय, हे तर आपण वर्ज्य करू शकत नाही, पण मी जमिनीवर आलो, झालं झिरो आलं का?
झिरो
पण मी जमिनीवर आलो, आलं लक्षात? म्हणजे इलेक्ट्रिकच्या ह्याच्यात काम करताना जर तुम्ही हे मॅट खाली ठेवलं तर तुम्हाला याचा
करंट बसत नाही.
शरीराचं जी इलेक्ट्रिसिटी वाढती
इलेक्ट्रिसिटी ती त्या ह्याच्यातून खाली जमिनीत निघून
खाली जमिनीत जाणार.
हा, आणि प्लस ह्यातले इलेक्ट्रॉन मला मिळून माझ्या शरीरामधले जाणारे फ्री रॅडिकल्स काय होणार आहेत?
जाते, निघून जाते.
त्यात जाणार जमिनीत.
न्यूट्रल होणार आहेत.
न्यूट्रल होणार.
कळलं का?